आम्ही तर आम्ही मागे होतो, पण पुढे तर तुम्ही होता ना.
काकाची इच्छा झाली पूर्ण.
ते आपल्या महाराजांचं सदर बैठून तुम्ही बघू शकता, समोरचं काहीच नाही दिसत आहे.
याचा एक फोटो काढू नका.
Welcome to our channel. सर्व साहेब भक्तांना ओम साईराम. मी ओमकार पांचाळ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललोय राजगडला, तर ट्रे ट्रेकिंगसाठी साडेदहाचा टायमिंग दिलेला होता आणि ठाण्याला आनंद सिनेमा हॉलच्या इथे भेटण्यासाठी, पण तुम्हाला माहीत आहे टायमावर तर कोण नाही येत. तर आत्ता पण सव्वा दहा झाले आहेत. तर आम्ही पण मी पण आत्ताच जस्ट कामावरून आलो आहे. कामावरून लवकर सुटलेलो, तर एवढ्या लवकर जाऊन काय करू म्हणून मी घरी आलो, फ्रेश झालो. तर घरी दादा पण होता, आता दादा आणि मी सोबतच जाणार. तर तुम्हाला भेटतो आनंद सिनेमाजवळ जाऊन. गाईज, मी तुम्हाला सांगत होतो की सगळे पोरं टायमावर येत नाही, पण इकडे सगळ्या टायमावरच आलेली, फक्त आम्ही दोघं फक्त लेट आलेलो. तर शिव्या पडल्या ह्याला, शिव्या पडल्या कॉल कॉलिंगच्या कॉलिंग कॉलिंगवरती ह्याला शिव्या पडल्या.
साहिल बसला काय आरामात?
इकडे तर आम्ही चाय म्हणजे रेससाठी थांबलेलो. हे इथली चाय पिली,
मस्त आहे, मस्त आहे चहा, मस्त आहे.
अजून घ्यायला चालले
कुठे आहे?
तिकडे तिकडे. थोडा मोठा कप ह्याच्यात आम्ही जर आम्ही मित्र मित्र असतो तर चार पाच जण पियालो असतो, पण इकडे <laughs> इकडे आम्ही एकटेच जण पितोय.
चार पाच जण पियालो.
तेव्हा तिकडे तिकडे तो कॉर्नर तो कॉर्नर.
कुठे?
पण इकडून हे घे पहिलं कू कुपन घे, कुपन.
पण नाही नाही, मला चहा नाही द्यायची, तो हाफ देतो का विचार.
चाय एकदम मस्त आहे, एकदम प्युअर दुधाची. गाईज, सकाळचे वाजले पाच वाजून दहा मिनटं, तर मला झोप आली आहे. आणि आता जो लोकेशन आम्ही हॉटेल बुक केलेला तिथे ते ते आम्ही साडेचारलाच पोचलेलो आणि आम्ही <laughs> रस्ता विसरलेलो. रस्ता म्हणजे चुकीचा लेफ्ट मारायचा होता, तो राईट मारून सरळ गेलेलो. तर तिथे आमचा अर्धा तास वाया गेला. तर ते तिथून परत आलो आलो आणि इकडे आम्ही साडेचार वाजता पोचलो. आता इकडे सगळे फ्रेश झाले, फ्रेश होत आहेत. आतमध्ये दाखवतो तुम्हाला. मी फ्रेश झालो, आता इकडे चाय नाश्ता करणार जे काय आहे. आणि ते इथून पायथा पाचशे मीटर, पाचशे का हजार मीटर लांब आहे, तर तिथे आम्हा आम्हाला चालत जावं लागणार आहे. मग तिथून पायथा आम्ही गड रचायला सुरुवात करणार.
तिकडे वरती मेकअप वेकअप किट नाही ना काय नेला? तो सांगूचा लागत नाही. तर बाहेर पाऊस लागला तरी पण मेकअप करून गेला. हे घे, तुला घे. ठीक. कोणाकोणा कोण कोण राहिले अजून?
ह्याचा एक फोटो काढू ना.
किती आहे, किती आहे?
हा.
ए रोहित खजिनदार तिकडे जावा.
हा बघ, काहीतरी उडतंय. काय बोलतो?
गाईज आता आम्ही पायथ्याशी तर आलोय. आता सगळ्यांनी म्हणजे इकडे पायथ्याशी जरा फोटोशूट केलाय. फोटोशूट वेगवेगळे करून सगळ्यांनी गड चढायला सुरुवात केली आहे. पाठीच मागे आहे, हे दिसतोय. हा तिथं, हा तिकडे जायचंय. थंडी जाम असते रे. बघू आता किती तास लागतायत पोचायला. आणि मध्ये मध्ये काय आम्ही मज्जा करू ते तुम्हाला दाखवीनच. चला
मध्ये गॅप खूप पडला ट्रेकिंगचा. काय काढतोय?
गाईज, तो तुम्हाला दिसतच असेल, तो महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला तोरणा. आणि त्याच्या समोर एक्झॅक्टली हा महाराजांची आपली राजधानी राजगड. खूप व्ह्यू मस्त येतोय खरंच यार, एक नंबर व्ह्यू दिसतोय ना. अजून खूप चढायचंय. आत्ती आत्ता खरी मजा येणार पाऊस पावसामध्ये ट्रेक करण्याची. आता पाऊस पण पडायला लागलाय, पाय पण घसरणार, जरा ॲडव्हेंचर पण होईल.
किती टाइम तरी तसंच फिरवली आम्ही.
गाईज आता पूर्ण धुकं धुकं झालंय, एकदम धुकं. बघा इथलं तर कायच नाही दिसे दिसत आहे. थांबा तुम्हाला वरती जाऊन दाखवतो. हे खालचं काय दिसतच नाही, एकदम धुकं, एकदम घनाचं दाट धुकं पडले, पण मज्जा येते. तर अजून बघू अजून वरती किती मजा येते चढायला. पण तेवढं बाकी मजा येते खरंच. काय असं वाटतंय ना की ढगांवर चालते, अशी धुकं अशी पाया खालून जात आहेत ना, एकदम आराम मस्त वाटते. काहीच बघा का कायच नाही, एकदम खालचं कायच नाही दिसत आहे, नुसतं पांढरे चारही बाजूला सफेद धुके सफेद धुके. समोरची मला पोरं पण नाही दिसत तिथे तिकडे आहेत. ती पण एकशे एकदा भुरकट भुरकट दिसत आहेत. आपले काय मावळे होते मानलं त्यांना खरंच, एवढा गड खरंच. ताण जाम लागले, पाणी नाही. हा एक नंबर. हा समोरचा हा आपला पालीत दरवाजा.
खरंच खूप खूप उत्कृष्ट आणि हा म्हणजे वेगळीच आहे इथे, एकदम आनंद येतो, आनंद. या खाचातून तुम्ही बघू शकता समोरचं काहीच नाही दिसत आहे, फक्त गार गार हवा आणि धुकं बस. ह्यांनीच आजूबाजू चारही बाजूने आम्हाला घेरले बस.
इकडे बघतो बघत आहे. अरे प्रवीण डोळे टाकले.
मित्रांनो, ही जे आहे ते आपल्या महाराजांचं सदर बैठक व्यवस्था इथे बसवली जात होती.
पाय अरे मान कशा पकडतोय ते? काय पोज दिला रे, खतरनाक कुत्र्याने पोज दिले. परफेक्ट फिट केला कुत्र्याला.
कुठे राहिले बाकीचे, बाकीचे कुठे राहिले काय समजत नाही. दारूखाना अथवा अंबरखाना,
लॉक आहे का?
पूर्ण लोखंड आहे, पूर्ण लोखंड.
नाही, सर्व ते काम करतात ना ते. ए चप्पल फुल काढा.
आता आता आपण चाललोय बालेकिल्ला, पद्मावती माची आणि नंतर बालेकिल्ला, मग त्याच्यानंतर सुवेळा सुवेळा माचीला जाणार. संजीवनी माचीला जायला काही नाही, पण तिकडून खूप लांब आहे. म्हणजे क कमीत कमी बोलायला गेलो, कमीत कमी नाही, जास्तीत जास्त बोलायला गेलो तर दोन तास लागतातच जायला. मग तो टाईम खूप होतो. आता बालेकिल्ले पाहूया, मग तिथून सुवेळा माची.
अरे,
ए प्रीत्या, थांब रे तू मागं. प्रीत्या, तू मागं थांब. इकडे घे ना, माझा मोबाईल आहे ना माझ्याकडे.
तुम्ही आली ना तो अं, हा हलवलाच नाही ना कॅमेरा? आरामात आरामात येशील ना? पकडू.
भेंडीवर चढायचं प्रॅक्टिस आहे.
हं.
फोन पाशीन फोन पाशीन.
चला. फोन.
हो.
सर्वांनी हा नाही धुणार ते.
घर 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 झाला.
ते बाजूला घ्यायचं ना पा बॉटल मध्ये भरून. अरे एकदम फ्रेश होत.
याच्यात
मम्मी मारलं हातावर, तोंडा मारला मस्त होता. ते फ्रेश वाटत.
याच्यात सुगंध आहे एकदम.
हे माझा कर व्हिडिओ मध्ये घे.
महाराजांचे अवशेष.
खेळतोय त्याच्याबरोबर. त्याला दे ना उघडून.
तो बघ.
चल चल आता चल.
ते आहेत आणि निमुटले आहेत, रेग्युलर what नाही आहे, कळलं?
ओके.
तो तुम्ही गेलात मान डुलवत त्यांच्या मागून. आम्ही तर आम्ही मागे होतो, पण पुढे तर तुम्ही होता ना.
काकाची इच्छा झाली पूर्ण.
तुम्ही पुढे होता ना पण. आणि सीन काय झाला माहिती का रोहित?
सगळ्या ह्याच्यामध्ये रश्मी नाही तर काय.
आम्ही फोटो काढायला थांबलो ना तिथे.
आम्ही इकडे जायचे, नंतर खाली जाऊन सुवेळा माचीकडे जाऊ. हे काय आलो आपण आता?
मला काही संबंधच नाही ना. गाईस, तुम्हाला चोरवाट दाखवतो डायरेक्ट दरी. डायरेक्ट इकडून कोण गेला गेला, परत भेटायचं नाव नाही बाबा. काय चोरवाटा बनवल्या आहेत. पद्मावती, आम्ही पद्मावती माची, बालेकिल्ला आणि सुवेळा माची आता आम्ही आहोत. हे तीन झाले फिरून. संजीवनी माचीला आम्ही नाही गेलो. आमचे जे आमचा जो हाफ ग्रुप होता, अर्धा ग्रुप होता, तो जाऊन आला संजीवनी माचीला. तर मग जाम हवा सुटली आहे इकडं. वाव.
सोक सोक.
बाकीचे सगळे खाली जात तिकडे, आम्हीच फक्त आलो वरती.
काठी घेशील?
गाईज, आता आमचा परतीचा प्रवास सुरू झालाय. खूप मजा आली ट्रेकला. आता सगळे चाललोय, पोरं खूप थकले आहेत, पण अजून पाऊस थोडासाच लागला.
जा.
खूप मजा आली पण.
धुकं धुकं.
आता बघू आता पुढची ट्रेक कुठे निघते. I think वाटतं भीमाशंकरला जाणार आहे नेक्स्ट ट्रेक. दादा, या ट्रेकबद्दल काय बोलशील?
राजगड हा ट्रेक प्रत्येकाने केला पाहिजे. मी आता दुसऱ्यांदा येतोय. पहिल्यांदा ज्यावेळी मी इकडे आलो होतो त्यावेळी काही लोकेशन माझे राहून गेले होते, त्या ठिकाणी मी पोचलो नव्हतो, कारण एवढा प्रचंड मोठा परिसर आहे की एका दिवसामध्ये कवर नाही करत आपण, कारण तेवढा वेळ आपल्याला पुरत नाही. तर मी जी चुकलेली ठिकाणं होते ती एक्सप्लोअर करण्यासाठी आलो होतो, ज्याच्यामध्ये सुवेळा माची मी एंडपर्यंत गेलो नव्हतो, बुरुजापर्यंतच जाऊ शकलो होतो. पण राजगड ही आपल्या स्वराज्याची पहिली राजधानी आहे आणि जसं आपण रायगडसाठी आवर्जून भेट देतो जातो, तसं राय राजगडासाठी सुद्धा यावं सगळ्यांनी. खूप चांगलं बघण्यासारखं आहे. सध्या वातावरण धुक्याचं असल्यामुळे सर्व परिसर आजूबाजूचा दिसत नाही आहे. राजगडाच्या समोरच आपला पहिला जो किल्ला महाराजांनी जिंकला होता तोरणा, तो देखील दिसतो. संजीवनी माची वगैरे सर्व दिसतात, पण धुक्यामुळे काही दिसत नाही आहे. पण प्रत्येक ऋतूमधला ट्रेक किंवा किल्ल्याची भ्रमंती ही वेगळी असते आणि प्रत्येक ऋतूमध्ये ते केली पाहिजे. प्रत्येक ऋतूमध्ये वेगळा आनंद मिळतो.
गाईज, तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचा घंटा नक्कीच दाबा.